हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? सकाळ सकाळी उठल्यानंतर मला पोर्च धुवायचा होता, कारण आज मकर संक्रांती होती. त्यानिमित्ताने मला रांगोळीसुद्धा काढायची होती. म्हणून मी आधी उंबरठा पण धुवून घेतला, त्यानंतर बाहेरचं सगळं काही व्यवस्थित धुवून घेतलं, झाडूनही घेतलं आणि त्यानंतर मला इकडे रांगोळी काढायची होती, म्हणून मी आधी उंबरठ्यापासून सुरुवात केली. उंबरठ्याची रांगोळी झाली, त्यानंतर बाहेरची रांगोळी काढायला घेतली. स्वयंपाकाचं भार आईंनी घेतलेलं होतं. ते आम्हाला बोलले होते की मी बाकीचा जो स्वयंपाक आहे मी तो करेल, तू फक्त जे वरचे काम आहेत ना ते तू कर असं म्हणून. मग मला कपडे मशीनला लावायचे होते, ते मी इकडे लावून घेतले आणि त्यानंतर बाकीचे जे काम होते ते मी इकडे करायला घेतले. स्वयंपाक करायला मात्र माझ्या त्या दिवशी सुट्टी असते, परंतु जे इतर कामं असतात ना ते जरा जास्तीचेच असतात मला असं वाटतं. कारण की जे तळण असतं किंवा इतर जे जेवणानंतर जेवढे भांडे निघतात ना, काय सांगू तुम्हाला, ते आवरत आवरत ना मला खरं सांगू तर झोपच येते ते बघितल्यानंतर, एवढे भांडे बघितल्यानंतर. गोड ज्या दिवशी गोड जेवण असले किंवा असं काहीतरी तळण वगैरे जेवण असतं त्या दिवशी खूप जास्त भांडे निघतात ना. आमच्या घरी तसंच आहे, खूप जास्त भांडे निघतात, त्यामुळे ते घासायला जरा कंटाळायचं येतो मला. चला आता मग मला इकडे बनवायचं होतं, मी इकडे पीठ मळते आहे भजींचं. मला भजी माझ्याकडे मला असं म्हणतात की तू भजी खूप छान बनवते म्हणून मलाच देतात ते बनवायला. खरं सांगते की खोटं काय माहिती. तेवढ्यात अंशूचे बाप्पा बाहेरून पुरणपोळ्यासुद्धा घेऊन आलेले होते. आम्ही नेहमी पुरणपोळ्या बाहेरूनच मागवतो. आम्हाला खूप त्या कापरच्या पोळ्या असतात ना, त्या आम्हाला खूप जास्त आवडतात. घरी आम्ही ते बनवत नाही, कारण मला हे नाही जमत नाही. मला फक्त पुरणपोळी जी आहे मी तव्यावरचीच बनवते, परंतु ती मी अजून काही ट्राय केलेली नाही आहे. माझ्या मम्मीकडे एकदा ट्राय केलेली होती, परंतु इकडे काही मी केलेली नाही आहे. त्यानंतर बाकी अजून जे तळण होतं ना, मग मी ते इकडे काढून घेतलं. त्यानंतर सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर घास टाकायचा होता. घास टाकण्यासाठी जे चूल तर काय नव्हते आमच्याकडे, म्हणून आम्ही तव्यामध्ये जसे चूलसारखं थोडं रेडी केलं आणि त्यानंतर त्यांनी तिथं आम्ही सगळ्यांनी तिथं घास टाकले पूर्वजांना. आणि त्यानंतर मग आम्हाला नारळसुद्धा फोडायचं होतं.
कारण.
कुठलेही काही हट्ट करतो मला तरी असं वाटतं. त्याला असं वाटत होतं की माझी गाडी नवीन आहे, त्याला तुम्ही सगळ्यांनी मिळून नारळ फोडा, म्हणून आम्ही त्याची जो हट्ट होता तो पूर्ण करण्याचा इथं प्रयत्न केला. एक नारळ होता पडलेला म्हणून त्याचा आम्ही इथं फोडून घेतलं आणि खाऊन घेतलं. त्यानंतर मला सगळं, कारण आमचं बाकी होतं जेवण, जेवणाच्या वेळेस जर त्याचं रडणं सुरू झालं असतं ना, मग तर झालं, मग संपलं सगळं काही. आमचं सगळं जेवण कोपऱ्याला राहून गेलं असतं आणि आम्हाला त्याला सगळं शांत करण्यातच वेळ गेला असता. त्याच्यामुळे आधी आम्ही त्याचं जे होतं ते ऐकून घेतलं, त्याचा नारळ फोडून दिला. त्यानंतर जेवायला बसलो, जेवण वगैरे झालं आमचं आणि आम्हाला डबासुद्धा द्यायचा होता. मग नणंदबाई येणार होत्या घरी, परंतु त्यांना काही कारणास्तव आल्या नाही त्या. त्यानंतर मग त्यांना डबा वगैरे दिला आणि मग मला जे बाकीचे कामं होते किचनचे ते मी इकडे करून घेतली. आत्ता वेळ होती जी सगळं काही कामं वगैरे आवरून आम्हाला टेरेसवर जायचं होतं आणि पतंग उडवायचा आता वेळ होता, कारण की आम्ही सकाळपासून 2-3 वेळ ट्राय केलं, परंतु आम्हाला काही पतंग उडवताच नाही आलं. आणि आता आम्ही परत एकदा तीच कसरत करणार होतो.
टेरेसवर आल्यानंतर अंशूच्या पप्पांनी उडवलं मस्तपैकी पतंग आणि त्यानंतर मला सुद्धा हातात दिलं, मी सुद्धा थोडं पतंग उडवलं. खरं सांगू तर पहिलाच अनुभव होता, परंतु खूप छान होता. मला तर खूप जास्त मजा येत होती ते पतंग उडवलं, परंतु माझं पतंग खालीच येत होतं. त्यानंतर अंशू तर इथं आरामच करायला लागला, कारण अंशूच्या पप्पांना तर खूप जास्त मजा येत होती, कारण की त्यांना सुट्टीसुद्धा होती आणि पूर्ण सुट्टी त्यांनी पतंग उडवण्यामध्येच घालवली मला तरी असं वाटतं, कारण की ते सकाळपासून लागलेले होते पतंग उडवण्याच्या मागे आणि त्यांना जसं पाहिजे होतं तसं पतंग मग त्यांना सायंकाळच्या वेळेसच त्यांना मस्त उडवायला भेटतं आणि भेटलं. आणि त्यानंतर त्यांनी 2-3 पतंगसुद्धा कापले आणि त्यांना अजून जास्त उत्साह येत होता ते पतंग उडवण्यामध्ये, म्हणून आम्ही तर कंटाळून खालीच येऊन गेलो.
त्यानंतर
तर मी पुढे काय बोलते ते आधी ऐकून घ्या.
पण मी तर माझं व्लॉग तर एंड इथंच करते आणि त्यानंतर आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि मकर संक्रांतीला तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Okay, bye.